हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज दोन ऑक्टोबर, वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या म्हणजे पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस असतो आणि सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्व आहे. शास्त्रानुसार ज्या पितरांची मृत्यूची तारीख आपल्याला माहिती नसते अशा सर्व पितरांचे या दिवशी श्राद्ध केलं जातं. पितृपक्षामध्ये जर तुम्ही तुमच्या पितरांचं श्राद्ध करू शकला नसाल तर यासाठी ही सर्व पितरी अमावस्येचा दिवस अतिशय उत्तम मानला जातो. म्हणून तुम्हाला या दिवशी आपल्या पितरांचं श्राद्ध जे आहे तर ते आवर्जून घालायचं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी काही विशेष उपाय केल्यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातून रात्री अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि फक्त चोवीस तासातच घरातील इरापिडा, नजरबाधाही नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, बरेच जण असं म्हणतात की अमावस्या म्हटलं की खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे असं बऱ्याच जणांना वाटत असतं. या दिवशी सर्व वाईट गोष्टी घडतात असं पण वाटत असतं. पण खरं तर पहा, कोणताही दिवस हा वाईट नसतो. त्याचप्रमाणे अमावस्या हा दिवस सुद्धा वाईट नसून चांगला दिवस मानला जातो. फक्त अमावस्याच्या दिवशी ज्या वाईट शक्ती असतात तर त्यांचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा अमावस्याच्या दिवशी जास्त असतो आणि या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो आपल्या घरातील मुलांवरती, आजारी व्यक्तींवरती, त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील ग्रह कमकुवत आहेत तर अशा व्यक्तींवरती सुद्धा पडत असतो. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तींच्या कुंडलीमधला राहू केतू याचा वाईट प्रभाव जो आहे तर तो अशा लोकांवरती सुद्धा या अमावस्येचा वाईट प्रभाव जो आहे तर तो पडत असतो. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळपासून करायचा आहे. आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधी करू शकता. तर हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे तर पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये थोडेफार दोष हे असतातच, कारण आपल्या घरामध्ये आपण प्रत्येक वेळेला चांगलं बोलतो असं नाही, प्रत्येक वेळेला घरामध्ये थोडेफार वाद हे होतच असतात आणि त्यावेळेला आपल्या तोंडातनं अपशब्द हे बाहेर पडतात. त्यावेळेला आपल्या घरामध्ये आपल्यासोबत वास्तुदेवता सुद्धा राहत असते आणि जेव्हा आपण वाईट शब्द बोलतो तेव्हा वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते. जेव्हा आपण चांगले शब्द बोलतो तेव्हा सुद्धा ती तथास्तु म्हणत असते आणि त्यामुळे जेव्हा आपण अपशब्द वाईट शब्द बोलत असतो तेव्हा ती तथास्तु होत असतात आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती साचत जात असते आणि त्यामुळे घरामध्ये दोष हे निर्माण व्हायला सुरुवात होतात. आणि हे दोष जर वाढले तर आपल्या कुटुंबामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात. जसं की पहा, घरामध्ये गरिबी दरिद्री येणं, भरपूर कष्ट मेहनत करून सुद्धा घरामध्ये पैसा न टिकणं, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने जास्त खर्च होणं, संपत्ती न टिकणं, त्याचप्रमाणे घरामध्ये अगदी लहान सहान गोष्टींवरनं सतत भांडणं, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी होणं, घरामध्ये आजारपण वाढणं आणि मुलांची प्रगती न होणं, मुलं अतिशय हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत किंवा आपलं एखादं महत्वाचं काम असतं तर ते काम पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो, पण कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामांमध्ये यश नाही मिळणं, यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये पितृदोष आणि वास्तुदोष, ग्रहदोष, नकारात्मकता असल्यामुळे होत असतात. आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये काही उपाय केले तर हे सगळ्या प्रकारचे दोष निघून जातात आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो घरामध्ये करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. तर आजच्या दिवशी आपले पितृ जे आहेत तर ते आपल्याला आशीर्वाद देऊन पितृ लोकांमध्ये परत जात असतात आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर आपल्याला तुळशीपाशी देवघरामध्ये आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक दिवा नक्की लावायचा आहे आणि यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला हातामध्ये सात वाळलेल्या लाल मिरच्या ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे, चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला पाच अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि पाच हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत. हातामध्ये घेणं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीमध्ये सुद्धा या सगळ्या वस्तू घेऊ शकता. या वस्तू ज्या आहेत तर त्या नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानल्या जातात आणि म्हणूनच या सगळ्या वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर या वस्तू आपल्याला आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं सात सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. घरातल्या लहान मुलांवरनं, आजारी व्यक्तींवरनं, त्याचप्रमाणे घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरनं सात वेळेला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर या वस्तू आपल्या घरातल्या प्रत्येक भिंतींना टच करायच्या आहेत. घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर या वस्तू तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि दक्षिण दिशेला तुम्हाला या फेकून द्यायच्या आहेत. फेकून दिल्यानंतर तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाहीये, सरळ तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे, हातपाय तुम्हाला धुवायचे आहेत आणि जे काही तुमचं काम असेल ते तुम्हाला करायचं आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला आज सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. हा उपाय अतिशय प्रभावी आहे आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला पितरांना काळ्या तिळाचं पाणी सुद्धा अर्पण करायचं आहे. म्हणजेच या दिवशी दक्षिण दिशेला आपल्याला पाण्यामध्ये काळे तीळ टाकून हे जल जे आहे तर ते दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि पितृ आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैशांच्या अडचणी येत असतील, भरपूर असं कर्ज आपल्यावरती झालेलं असेल, आलेला पैसा आपल्याकडे टिकत नसेल, तर आजच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. या पणतीमध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला यामध्ये घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला थोडंसं केसर आणि हळद टाकायचं आहे. एक अखंड लवंग टाकायचे आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घरामध्ये ईशान्य दिशेला लावायचा आहे. ईशान्य दिशा ही अतिशय पवित्र दिशा मानली जाते आणि या दिशेला देवी देवतांचं स्थान मानलं जातं. तर त्यामुळे आज सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी या ठिकाणी आपल्या पितरांचं स्मरण करून घरामध्ये जर तुम्ही हा दिवा लावला तर घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत असते. घरामध्ये चोहोबाजूनी पैसा येत असतो आणि आपली आर्थिक परिस्थिती ही मजबूत होत असते. आणि म्हणूनच हा एक उपाय तुम्ही आज आवर्जून संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.